करायचा प्रयत्न करेल किंवा मी लोकांकडं लोकांना आव्हान देऊन नाही का तिथपर्यंत ती मदत पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. काळजी करू नका. कारण का मी असं नाही म्हणत की मी फार म्हणजे असं पाहिलेलं आहे की किंवा केलेलं आहे, मला ते नाही सांगायचं, आलं लक्षात. मला एवढंच कळतं की एकच परवा दिवशी मी तो श्रीकांत श्रीकांत पिक्चर पाहिला आणि त्याच्यामध्ये ए पी जे अब्दुल कलामनी त्या श्रीकांत बोन्नाला सांगितलेलं असतं की बोन्नांट का काहीतरी शब्द येतो, म्हणजे काय की चांगलं करत राहा चांगलंच होईल. लक्षात आलं का? तुम्ही म्हणताल की राव मग आता एवढा इतिहास असताना देखील समाजाची दाटणच अशी होऊन पडलेली. तसं नाही मालक, सगळं तुम्ही आता त्या विषयावरती गेला ना तर तुम्ही सगळे पश्चातापाने ढसाढसा रडल्याशिवाय राहणार नाही. आम्ही लहानपणापासून पाहिलेलं आहे, लक्षात आलं का? खुरपायला बाया, गडी खुरपायला नाही, लक्षात आलं का? मग क्वचित म्हणजे हिरिरीनी आम्ही ग्रामीण अर्थव्यवस्थेमध्ये त्या स्त्रीनी नाही का किती काय म्हणतात त्याला, तिची काय म्हणतात भूमिका किंवा त्या अर्थव्यवस्थेची किती पाठराखण केलेली आम्हाला माहिती आहे, अगदी मुलींपासून, लक्षात आलं का? आता त्या गोष्टींवरती जाऊ पण नका, जायची आत्ता ती वेळ पण नाही आहे. तुम्ही म्हणताल राव तुम्ही चव्वेचाळीस वर्षाचे जण, तुम्ही कधी आता अडतीस वर्षापूर्वीच्या गोष्टी सांगायला लागला पहिली तर तुमच्या नाही का, तर तिकडं जायचं पण नाही आहे मला, लक्षात आलं का? आणि आता एक मात्र आठवतंय मला की वडिलांच्या मित्राच्या बहिणीच्या मुलीचं लग्न जन्म जमलेलं आणि असंच समजा थोडं काय म्हणतात त्याला अशिक्षितपणामुळं म्हणा किंवा जी काही दाटण आहे समजा, लक्षात आलं का? तर तिला तिचा भावी सा साथीदार निश्चितच चांगला येतो, लक्षात आलं का? पण तिला व्यवस्थित त्याची म्हणजे परिभाषा व्याख्यासुद्धा करता येत नव्हती. असं नाही की तिला व्याख्या करता आली नाही म्हणून तिचा संसार चांगला झाला नाही, लक्षात आलं का? तर त्यावेळेस थोडी आम्हाला खंत वाटायची, लक्षात आलं का, की बाबा मुलींची परिस्थिती, आलं लक्षात. अजूनही माहिती मला की फार चांगल्या अवस्थेत आपला समाज नाही आहे. फक्त एकच लक्षात घ्या, नेहमी मी सांगत असतो की मागासलेपणाची किळस घृणा ही आपल्याला स्वतः यायला पाहिजे आणि त्याच्या विरुद्ध उठाव आपण स्वतः करायला पाहिजे, लक्षात आलं का? आज सरकारने स्त्री शिक्षणाचा नाही का, लेकींच्या शिक्षणाचा K G to P G खर्च उचलला आहे किंवा त्यांनी तसा निर्णय आपल्यासमोर ठेवलेला आहे. आता आपलं काम आहे की छाती ठोकपणे पुढं येऊन सांगायचं, ए काय रे काय अडचण आहे तुझी, काय पुरीला त्रास देतो, चल काय अडचण आहे, हां चल मला इकडं तुम्ही nine three zero seven six one double six three झिरोवरती comment करा आणि सांगा की डॉक्टर साहेब मुक्काम पोस्ट इथं इथं असं असं समजा अजूनही ह्याला थोडीशी अशी अशी अडचण आहे, मग आपण बघू प्रश्न मार्गी लावू. एक लक्षात घ्या की कसं असतं, कुठलीही चाकं म्हणा, आपण आता आपली उदाहरणं सगळी कशी ग्रामीण आणि त्या पूर्ण कृषी क्षेत्रातलीच असणार, लक्षात आलं का? बैलगाडीची दोन चाकं म्हणा, संसाराची दोन्ही चाकं म्हणा, परत पुढं जाऊन तुमच्या दोन्ही समजा जी आपण पुढं ओढणारी ताकद म्हणा, तर समसमान असली तर मग आता काय गरज आहे का भेदाभेद करायची? आज तुम्ही म्हणताल की परत कशाला त्या ह्याच्यावरती नेता. आता बघितलं मी किती भयानक परिस्थिती आहे. माझ्या अंदाजाने आता परत काल ते खळ्यावरचं बघितलं तुम्ही सोयाबीन भिजलेलं. आत्ता आमच्या जवळातल्या अक्षय राऊतनी टाकलं. काल वाऱ्या कावदानामुळं, सुसाट वाऱ्यामुळं केळी उन्मळून पडली. ठीक आहे, समजा ते ठीक आहे, कंडक्टर आहे एस टी महामंडळात, त्याला नोकरी आहे. पण मला सांगा की उभं लेकरासारखं जोपासलेलं जर पीक उन्मळून पडताना पाहणं कुठल्या पालकाला चांगलं वाटणार आहे? मग आशय तोच आहे की आपल्या घरात सुद्धा आपल्या संसार वेलीवरती जे मुलगा मुलगी भेदाभेद न करता जी फुलं, पाकळ्या, कळ्या, फळं जी आपले आहेत तर ती जोपासणं आपल्याला अत्यंत महत्त्वाचं आहे. मी एका शेतकरी कुटुंबातला आहे आणि आपलं शेतकरी भूमिपुत्र, कष्टकरी आणि जमीन मालक असल्यामुळं तुम्ही म्हणताल की तुमच्या व्याख्या फार तुटपुंज्या आहेत, फार मोठे तुम्ही साहित्यिक वगैरे नाही आहेत. पण एकच सांगू शकतो, माझ्याकडे काहीसुद्धा ताकद नाही आहे संवेदनेशिवाय आणि त्या मातीच्या प्रती जी अस्मिता आहे आणि जी माया माझी, म्हणजे काही म्हणू शकता तुम्ही त्याला, की त्याला फक्त एकच म्हणू शकता तुम्ही त्या मायेला तुमचं प्रेम. चांगला शब्द जर म्हटलं तर प्रेम आहे, माया म्हटल्यावरती तुम्ही कुठल्याही आशयाने, आमचा ग्रामीण धाटणीचा शब्द आहे.